नमस्कार. वक्त्यानं त्याच्या आवाजाची काळजी कशी घ्यावी, चांगला आवाज बनवण्यासाठी काय करावं आणि आहे तो आवाज टिकवण्यासाठी त्यानं काय काय केलं पाहिजे, म्हणजेच वक्त्यानं आवाजाची काळजी कशी घ्यावी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली गोष्ट, वक्त्याचं मुख्य भांडवल आहे तो त्याचा आवाज. हो, आवाज हे वक्त्याचं मुख्य भांडवल आहे आणि म्हणून ते भांडवल त्यानं जपलं पाहिजे. आणि मग हे भांडवल जपण्यासाठी त्यानं काय काय करावं याची माहिती देतो. पहिली गोष्ट, वक्त्यानं थंड पेय प्यायचे नाही, कारण त्यानं आवाजामध्ये खरखरी येते. तुमच्या नरड्यामध्ये <clears throat> असा सातत्यानं खरखरी जी काढतो आपण, ती थंड पेय पेल्यानं होते आणि म्हणून थंड पेय वक्त्यानं टाळायचे आहेत. थंड पेय प्यायचे नाही. पाणी भरपूर पिलं पाहिजे आणि ते पाणी थंड नसावं. शक्यतो कोमट पाणी असेल तर कोमट पाणी घ्या. आवाजाला कोमट पाणी चांगलं राहतं. थंड पिल्यानं पाणी असू द्या, इतर काही कोल्ड्रिंक्स असू द्या, त्यानं खरखरी जास्त वाढते, म्हणून ते टाळायचं. पाणी साधं प्या, जमलं तर कोमट प्या. दुसरी गोष्ट, खोल श्वास घेऊन बोललं पाहिजे. लगेच श्वास घ्यायचा आहे, मध्येच श्वास सोडायचा आहे, हे ही सवय टाळा. एका दमात किती जास्त वाक्य बोलणार आहे आणि ते वाक्य त्याच आवाजात कशी असणार आहेत याचा रियाज त्यानं केला पाहिजे आणि मग त्यासाठी त्यानं खोलवर श्वास घेतला पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी कुठंतरी माईक नाहीये आणि म्हणून मोठमोठ्यानं ओरडतोय का, तर लोकांना ऐकायला जावं, शेवटपर्यंतच्या लोकांना शेवटपर्यंतच्या लोकांना ऐकायला जावं म्हणून गोंगाटाच्या ठिकाणी जोर जोरात ओरडणं वक्त्यांनी टाळावं. कारण जेवढे तुम्ही ओरडणार आहे, जेवढा ताण देणार आहे तुमच्या नरड्याला, तेवढा आवाज घोगरा बनणार आहे आणि लगेच तुमचा आवाज बसतो सुद्धा. आणि म्हणून जोर जोराचं ओरडणं नको त्या ठिकाणी ओरडूच नका. हा, जिथं वीररसच आहे, जिथं एखाद्या युद्धाचा प्रसंग तुम्हाला तो अगदी वीररसात बोलायचा आहे, त्या ठिकाणी त्या प्रसंगापुरतच बोला, पुन्हा लगेच खाली आलं पाहिजे, तर तुम्हाला तुमचा आहे तो आवाज टिकवता येईल. म्हणजे प्रसंग तितकाच आहे वीररसामधला, तेवढाच मोठ्या आवाजात बोला, मग खाली आवाजात या, मग एनर्जी वाचवा, मग आवाज वाचवा. आणि महत्वाची गोष्ट, वक्त्यानं जर खूपच बोलावं लागत असेल तर अन्य ठिकाणी बोलणं त्यानं टाळलं पाहिजे. तो शांत असला पाहिजे. खूपच बोलायचंय, महिना महिना दोन दोन महिने तुमचे कार्यक्रम आहेत, अशा वेळी तुम्ही इतर वेळी बोलणं टाळलंच पाहिजे, कमीत कमी बोललं पाहिजे.
फक्त कार्यक्रमापुरतंच बोला, तुमचा आवाज टिकेल. अन्यथा व्यासपीठावरही बोलायचंय, बाहेरही बोलायचंय, फोनवरही बोलायचंय, सततच बोलायचंय आणि मोठ्यानं बोलायचंय, असं केलं तर तुमचा आवाज टिकणार नाही. हे यंत्र आहे, याला तेवढाही ताण देऊन चालणार नाही. आणि म्हणून त्या वक्त्यानं कार्यक्रमापुरतं बोलावं, पुन्हा कमी बोलावं आणि आहे ते सुद्धा विनाकारण जोरात ओरडून बोलू नये. आणि बोलताना योग्य स्थितीत बोललं पाहिजे. आवाज पहा, तुम्ही मान वळवून जर बोलत असाल तर मानेच्या शिरा ताणल्या जातात, तुमचा योग्य आवाज निघत नाही. रांगडेपणानं आवाजामधला बेस म्हणतो, आवाजामधला ट्रबल म्हणतो. तुम्ही जेवढं रांगडं बोलायचंय तेवढा प्रयत्न करा, बेस काढण्याचा प्रयत्न करा. काही ठिकाणी वातावरण सुंदर आहे तिथं ट्रबल आलं पाहिजे, आवाजामध्ये सॉफ्ट पण आला पाहिजे. त्यासाठी खालच्या आवाजात जेवढा गोड काढता येईल तेवढा आवाज काढा. अनेक स्वर असतात माणसाच्या या नरड्यामध्ये, अनेक स्वर असतात, गळ्यामध्ये अनेक स्वर असतात, तो दाखवत नाही काढून, ते त्यानं काढले पाहिजे. वेगवेगळे आवाज काढू शकतो माणूस जर प्रयत्न केले तर. चला, वक्त्यानं आधी आवाजाची काळजी अशा पद्धतीने घ्यायला हवी. बऱ्याच लोकांना आवाजाची काळजी जमत नाही, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देतोय. धन्यवाद.